महाराष्ट्र जनक्रांती मोर्चा लोकशाहीवादी जनसंघटनातर्फे आज दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. जनविधेयक हे मागे घेण्यात यावे, तसेच संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्या दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे नाशिक शिक्षक बोगस भरती प्रकरणात जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र जनक्रांती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष मुकुंद सपकाळे, लोकसंघर्ष मोर्चा समितीच्या अध्यक्षा प्रतिभा शिंदे, माजी उपमहापौर करीम सालार यांच्या नेतृत्वामध्ये यावेळी हे निदर्शनं करण्यात आली. याप्रसंगी नीलू इंगळे, अयाज अली, अमजद पठाण यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. जनक्रांती मोर्चातर्फे निदर्शनं करण्यात आली.
महाराष्ट्राच्या विधिमंडळात महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक नावाचं विधेयक बहुमतावर पास केलेलं आहे, मंजूर केलेलं आहे. हे बिल अनेक कायदे असताना, अस्तित्वात असताना अर्बन नक्षलवादाच्या नावावरती असे असंख्य कायदे आहे अर्बन नक्षलवाद नष्ट करण्यासाठी, पण त्या नावावरती हे बिल आणून महाराष्ट्रातल्या पुरोगामी विचारांच्या संघटना, लोकशाहीवादी संघटना, मग त्या आंबेडकरवादी संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, कामगारांच्या संघटना असतील, आदिवासींच्या संघटना असतील किंवा अल्पसंख्याकांच्या संघटना असतील, या कायद्याचा गैरवापर करत या संघटनांच्या कार्यकर्त्यांना तुरुंगात टाकण्याचं षडयंत्र महाराष्ट्राच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून या कायद्याचा गैरवापर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर होणार आहे, हा संभाव्य धोका टाळण्यासाठी इथल्या डेमोक्रेटिक विचाराच्या लोकांनी, पुरोगामी विचाराच्या सर्व तमाम जनसंघटनांच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केलेली आहे. आम्ही महाराष्ट्राच्या सरकारला सांगू इच्छितो या आंदोलनाद्वारे की आपण या जनसुरक्षा विधेयकाची कुठलीही गरज नसताना, कुठलीही आवश्यकता नसताना ते विधेयक मंजूर केलेलं आहे आमचा आवाज दडपण्यासाठी. आणि म्हणून महाराष्ट्राच्या सरकारने हे विधेयक तातडीने मागं घ्यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी गोष्ट, संभाजी ब्रिगेडचे प्रमुख प्रवीण दादा गायकवाड अतिशय क्रांतिकारी विचाराचा माणूस, समाज परिवर्तनाची लढाई अतिशय तरुण वयापासून ते लढताय महाराष्ट्रामध्ये. अशा जो शाहू फुले आंबेडकर विचारांचा आधारस्तंभ आहे महाराष्ट्रात, अशा व्यक्तीवर, अशा विचारवंतावर शिवप्रतिष्ठानच्या समाजकंटक गावगुंडांनी हल्ला केलेला आहे, त्यांना काळं फासलेलं आहे. हे पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारं कृत्य आहे, निंदाजनक कृत्य आहे आणि म्हणून या कृतीचा आम्ही निषेध करतो. आणि ज्या गावगुंडांनी, जो काटे नावाचा गावगुंड आहे, अशा गावगुंडांवर महाराष्ट्र सरकारने अतिशय कडक कलम लावून त्याला तुरुंगात टाकावं, अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि बोगस भरती जी झालेली आहे जळगाव जिल्ह्यासह महाराष्ट्रात बोगस भरती शिक्षकांची, शिक्षक भरतीवर बंदी असताना सुद्धा इथल्या संस्था चालकांनी मोठ्या प्रमाणावर 50-50 लाख 1-1 कोटी रुपये घेऊन शिक्षक भरलेले आहेत. अशा या संस्था चालकांवर गुन्हे दाखल करा आणि त्यांना अटक करा. या तीन प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन आहे.